मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज 14. सातपूर कॉलनीमध्ये गेल्या 4 दिवसांपासून जलवाहिनी फुटल्यामुळे रस्त्यावर पाणी वाहत होते. याबाबत कालच सन्मानने बातमी दिली होती. सातपूर कॉलनीमध्ये कैलासवासी अशोककाका गवळी यांच्या ऑफिसच्या मागे गेल्या 4 दिवसांपासून नाशिक महानगरपालिकेची पाण्याची पाईपलाईन फुटली होती. स्थानिक नागरिक, साई वडेवालेचे संचालक श्रीयुत नामदेव जेदे, त्याचप्रमाणे शुभम मोरे आणि स्थानिक नागरिकांनी याबाबत तक्रार केली होती आणि त्यानंतर सन्मान न्यूजने ही बातमी दिली होती. बातमी दिल्यानंतर अवघ्या 24 तासामध्ये हे काम महापालिकेने सुरू केलं असून नाशिक महानगरपालिकेचे कर्मचारी आणि कॉन्ट्रॅक्टर हे हे काम करीत आहेत. नामदेवराव, काय सांगाल?
मागील 2-3 दिवसापासून पाणी इथं वाहत होतं, तर मी विचार केला की नगरपालिका कंप्लेंट द्यायची, पण मी जे पाणी सोडतात त्यांना सांगितलं होतं इथं पाणी वाहत आहे. मग त्या लोकांनी जे पाणी सोडणार त्यांनी नगरपालिकेत कंप्लेंट दिली. सन्मान न्यूजला पण कळवलं होतं की ही बातमी तुम्ही ह्याच्यावर टाका आणि त्याचा इफेक्ट आज जाणवला आणि 24 तासात काम पूर्ण झालेलं आहे.
नाशिक महानगरपालिकेने 1997मध्ये ही पाईपलाईन टाकलेली असून ही 3 इंची पाईपलाईन फुटलेली आहे. महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने आता या परिसरामध्ये नव्याने ही पाईपलाईन बदलणे गरजेचं आहे, कारण गेल्या 27 वर्षांपासून ही पाईपलाईन असून ही ठिकठिकाणी फुटलेली असण्याची शक्यता आहे. त्यामुळे महापालिकेने याबाबत त्वरित कार्यवाही करावी अशी नागरिकांची मागणी आहे. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.